ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आरवाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता RY enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619611558 आणि 9130347908.
उदय सामंत जिथे हात लावतात तिथं सोनं करतात. या मतदारसंघात संघटना मजबूत करण्याचं काम आम्ही करू. काही जण स्वबळाची भाषा करत आहेत. दोडामार्गात 3 सदस्य मागितले होते, मात्र आम्हाला दिले नाहीत. आम्ही सहकारी संस्था पूर्णपणे ताब्यात घेत समोरच्यांना एकही जागा जिंकता आली नाही. नारायण राणेंच्या नेतृत्वाखाली काम केलेला मी शिवसैनिक आहे. धमक आमच्यात पण आहे, असं मत शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांनी व्यक्त केलं आहे. पाहूयात.
धमक आहे, काम करणारे कार्यकर्ते आहेत, ते तुम्हाला परत सांगतो. काल संध्याकाळी फक्त निरोप देऊन माणसं आली, पैसे देऊन माणसं नाही आणली, 500 रुपये देऊन जे इतर पक्ष करतात. गाडीत माणसं किती? 10, 500 नाही 5000, गाडीचं भाडं 2000, अशी माणसं नाही आहेत. हे कार्यकर्ते स्वतःहून आलेले आहेत आणि हीच आमची खरी ताकद आहे आणि ही खरी ताकद आम्ही टिकवणार आहोत. आमचे 2 आमदार आहेत. भविष्यात जर काय वरच्या नेतृत्वाने काय जर विचार केला तिथं तर आम्हाला 70% भाग पाहिजे, नाही तर आम्हाला युती वगैरे काही नको. आम्ही सक्षम आहोत. फक्त तुमचा आशीर्वाद पण तेवढा गरजेचा आहे, तो तुम्ही नक्कीच ठेवा, यात कोणती शंका नाही. मी बोलतो हे तुमच्या जीवावर बोलतो, कार्यकर्त्यांच्या जीवावर बोलतो. सामंत साहेबांच्या पुढ्यात तुम्ही निश्चितपणे मला उघडा करणार नाही याची मला खात्री आहे. आणि ज्या पद्धतीने कार्यकर्ते मला भेटतात, त्यांच्या समस्या मी जाणून घेतो, ते मला लक्षात येतं की प्रेम करणारी माणसं आहेत, बाळासाहेब ठाकरेंवर प्रेम करणारी माणसं आहेत, विठ्ठलभाईंवर आहेत, राणे साहेबांवर आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात आम्ही सदस्य नोंदणी निश्चितपणे करू. आम्ही 1 लाखाचं टार्गेट ठेवू. वेंगुर्ल्यामध्ये सचिन वालावलकर असतील, नितीन मांजरेकर असतील, चांगल्या प्रकारे काम करतात. गणेश प्रसाद गवस दोडामार्गचे आणि त्यांच्या सर्व टीमचे.
खरोखरच जाताना आपण त्यांना एक शाल देऊ. दोडामार्गात एवढं सुंदर काम केलंय की दोन्ही सोसायट्या त्यांनी निवडून आणल्या, ही काय साधी गोष्ट नाही. आधी 2 दिवस आम्हाला नाही म्हणून सांगितलं आणि त्याच्यात आम्ही उमेदवार जर तुम्ही बघितले असे आणले आणि टेकवले आणि निवडून आणले. कसे निवडून आणले काय आम्ही कला केली ती सांगण्यासारखी नाही, पण निवडून आले. येणाऱ्या निवडणुका सुद्धा तुमच्या जीवावर आम्ही निश्चितपणे जिंकू. आणि सावंत साहेबांसारखे रत्नागिरीला तुम्ही बघितलं, सावंत साहेब एक एक लाखाच्या फरकाने निवडून येतात. त्यामुळे त्यांची ताकद, त्यांचं काम, आपल्याला त्यांच्यासारखं बनायचं आहे. सामंत साहेब, मी सामंत साहेब बनणार या उद्देशाने जर प्रत्येकाने काम केलं तर निश्चितपणे भविष्यात येणाऱ्या निवडणुका आम्ही जिंकू. सदस्य नोंदणी सगळ्यांनी कंपल्सरी केली पाहिजे. तालुका अध्यक्षाने सुद्धा एक स्वतःचं काम म्हणून केलं पाहिजे, विभाग प्रमुखांनी काम केलं पाहिजे. प्रत्येक ग्रामपंचायत सदस्यांनी, सरपंचांनी सगळ्यांनी एकत्र काम करूया. काय तुम्हाला अडचणी असल्यास 100% मी तुमच्या पाठीशी उभा राहील जिल्हा प्रमुख म्हणून, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं.